पश्चिम महाराष्ट्रातील सामान्यांच्या जीवनात वरदायी ठरलेल्या वारणा नदीच्या काठावरील समृद्ध ऐतवडे खुर्द गाव. वारणाईचं खळाळतं पाणी पिऊन निरोगी आणि समृद्ध बनलेल्या गावाला शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध करण्यासाठी डॉक्टर प्रताप पाटील यांनी मराठी व इंग्रजी माध्यमाचे दर्जेदार प्राथमिक शिक्षण देणाऱ्या आदर्श बालक मंदिराची स्थापना केली. प्राथमिक शिक्षण म्हणजे मानवी जीवनाचा पाया. शिक्षणाचा पाया समृद्ध असेल तर उच्च शिक्षणाचा मनोरा अखंडित उभा राहू शकतो, हे ओळखून पश्चिम महाराष्ट्रातील एक उच्च विद्याविभूषित नेतृत्व डॉक्टर प्रताप पाटील यांनी वारणा शिक्षण संस्थेच्या माध्यमातून 2000 साली आदर्श बालक मंदिरच्या माध्यमातून प्राथमिक शिक्षणाचा पाया घातला. प्राथमिक शिक्षण हे फक्त शिक्षण नसून तो प्रत्येक विद्यार्थ्यांच्या जडणघडणीचा पाया आहे, हे ओळखून डॉक्टर प्रताप पाटील यांनी प्राथमिक शिक्षणाची बीजे या मातीत पेरली आणि मग या मातीतून फुलू लागली संस्काराची एक विविध रंगी बाग.
दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. दान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे. सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे, सत्य शिवाहून सुंदर हे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. इथे मोल ना दामाचे, मोती होतील घामाचे. सरस्वतीच्या प्रेमाचे, सरस्वतीच्या प्रेमाचे प्रतीक रम्य शुभंकर हे. सत्य शिवाहुन सुंदर हे.
गेल्या 25 वर्षाच्या सुवर्णमय वाटचालीनं आदर्श बालक मंदिरने या परिसरात आपल्या गुणवत्तेचा ब्रँड तयार केला आहे. इथल्या वर्गखोल्यांतून पाझरतो ज्ञानाचा पाझर, इथल्या भिंतीतून उमटतात संस्काराची गाणी, ज्ञानवंत शिक्षकांच्या वाणीतून उच्चारली जातात ज्ञानमंत्रे आणि फुलांनी बहरून यावी बाग तशी बागडतात मुले आदर्शच्या अंगणात. रोज नव्याने घडतात बालमने आणि बहरत जातं त्यांचं जीवन या आदर्शच्या प्रांगणात. आदर्श बालक मंदिर म्हणजे ज्ञान मंदिर. या ज्ञान मंदिरात येणाऱ्या प्रत्येक बालकाचं स्वागत इथं उत्साहात केलं जातं. प्रत्येक बालकाला परिस्पर्श देऊन आईच्या मायेनं त्यांचं बालपण घडवण्यासाठी उत्सुक असलेल्या इथला शिक्षक वर्ग मोठ्या उत्साहानं इथं नवागतांचं स्वागत करीत मुलांना आपलंसं करून घेतात.
स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा, स्वागताचा सोहळा.
आदर्शाने आतापर्यंत जपली आहे आपल्या शैक्षणिक गुणवत्तेची परंपरा. अनेक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून आपली गुणवत्ता सिद्ध करणारे इथले विद्यार्थी आपल्या करिअरचा नवा पाया रचताना दिसून येत आहेत. शिष्यवृत्ती परीक्षेच्या माध्यमातून इथल्या बालचमूंच्या डोळ्यात उज्ज्वल भविष्यांची स्वप्न पेरली गेली आहेत. BDS, गणित प्रावीण्य, NTS, विज्ञान, मॅथ्स मस्ती अशा विविध स्पर्धा परीक्षेमधून चमकणारी मुले आज आमच्या गुणवत्तेची ब्रँड अँबॅसेडर बनली आहेत. शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी इथे राबवले जातात विविध उपक्रम. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी माणसाच्या भक्तीचा सोहळाच असतो. हा भक्तिमय सोहळा इथल्या विद्येच्या प्रांगणात दरवर्षी भरत असतो. वारकरी संप्रदायाचे संस्कार जपत इथली पिढी आदर्शमय जीवनाकडे वाटचाल करताना दिसते.
विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
व्यक्तिमत्व विकासाची कास धरत इथल्या बालमनाला आपल्या परंपरेचा समृद्ध वारसा देण्यासाठी रक्षाबंधन, दहीहंडी, विविध पारंपरिक स्पर्धेचे व उपक्रमाचे आयोजन दरवर्षी या प्रांगणात केलं जातं.
होली रे होली रंगों की डोली, आई तेरे घर पे मस्तों की टोली, और मुख न झुकता और राजा सामने आ.
हे जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकर. जय जय शिव शंकर, कांटा लगे न कंकर, के प्याला तेरे नाम का पिया.
गिर जाऊंगी मैं मर जाऊंगी, जो तूने मुझे थाम न लिया रब दी.
या सर्व पारंपरिक संस्कारातून एक सक्षम माणूस घडवण्याचं काम इथला शिक्षक वर्ग करीत आहे. आदर्श बालक मंदिरचा आठवडा बाजार म्हणजे आनंदाची पर्वणीच असतो. शेतात जे पिकतं ते बाजारात खपवता आलं पाहिजे याचं ज्ञान आपल्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी या आठवडा बाजाराचं आयोजन केलं जातं. वारणा संकुलातील सर्व स्टाफ, पालक, ग्रामस्थ मोठ्या उत्साहाने या बाजारात सहभागी होऊन आपल्या बाल व्यापाऱ्यांचा उत्साह वाढवत असतात. आदर्श बालक मंदिर इथं घडवला जातो मातीचा गोळा. एक आदर्श विद्यार्थ्यांची जडणघडण करताना त्याच्या सर्वांगीण व्यक्तिमत्वाला आकार देण्याचा आमचा प्रयत्न. चार भिंतीच्या आतील जग आणि चार भिंतीच्या बाहेरील जग यातील अंतर समजून सांगण्यासाठी मुलांना क्षेत्रभेटीचा आनंद दिला जातो. निसर्गाच्या संगतीत आणि बालमित्रांच्या पंक्तीत मग घुमू लागतात इथं आनंदाची गाणी.
या वाऱ्याच्या बसून विमानी सहल करूया गगनाची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. आज पौर्णिमा जमले तारे आकाशाच्या वर्गात, चांदोबा गुरुजी तर दिसती कुठल्या मोठ्या मौजात. हसून चांदण्या करती किलबिल आपुल्या इवल्या डोळ्यांची. चला मुलानो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची. द्वितीयेपासून रोजच येते गुरुजी उशिरा शाळेत, फुले चांदणी फुलते आणि
सगळी आपुल्या गमतीत. कधी वर्गातून पडते उल्का ओढ लागुनी पृथ्वीची. चला मुलांनो आज पाहूया शाळा चांदोबा गुरुजींची.
मुलांना फुलपाखरासारखं मुक्त बागडता यावं यासाठी निसर्गाच्या सानिध्यात इथल्या बापूजी स्मृतिवनात रंगाशी खेळणारी ही आमची मुलं कॅनव्हासवर निसर्गाचे अनेक रंग उतरवताना दिसतात.
खोलो खोलो दरवाजे, पर्दे करो किनारे, खूंटे से बंधी है हवा, मिल के छुड़ाओ सारे. आ जाओ पतंग लेके, अपने ही रंग लेके, आसमां का शामियाना आज हमें है सजाना. क्यों इस कदर हैरान तू, मौसम का है मेहमान तू. ओ दुनिया सजी तेरे लिए, खुद को जरा पहचान तू. तू धूप है छम से बिखर, तू है नदी ओ बेखबर, बह चल कहीं उड़ चल कहीं, दिल खुश जहां, तेरी तो मंजिल है वही.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांच्यातील कलागुणांचा आविष्कार इथल्या रंगमंचावर साजरा होत असतो. आदर्श बालकचा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे इथल्या पालकांच्या डोळ्यांचं पारणं फेडणारा आविष्कार.
Hello everybody, how are you today? It's time to move your body and learn and play. Hello to my teacher, how are you today? I am gonna listen to what you say. Hello to my friends, how are you today? I am gonna share my toys with you today. Shake your head yes, shake your head no. Shake your head yes, shake your head no. Lift your arms up, put your arms down. Lift your arms up and shake it all around again. Up, put your arms down, lift your arms up and shake it all around. Bend to the left, bend to the right, bend to the left, bend to the right.
Hello everybody, how are you today? It's time to move your body and learn and play. Hello to my teacher, how are you today? I am gonna listen to what you say.
ज्ञानदानाचा यज्ञ प्रज्वलित ठेवण्यासाठी डॉक्टर प्रताप पाटील यांच्या मार्गदर्शनाने आदर्श बालक मंदिरची यशस्वी वाटचाल अखंडित सुरू आहे. आपल्या मुलांच्या डोळ्यातील स्वप्नांना आकार देणाऱ्या या संकुलात विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आदर्श बालक मंदिरचा शिक्षक वृंद आणि वारणा शिक्षण संस्था अविरत प्रयत्नशील आहे. आपल्या मुलांच्या फुलपाखरी पंखांना बागडण्यासाठी आणि बालमनाला बहरण्यासाठी आम्हा सर्वांच्या या मुलांना अनंत शुभेच्छा.